खालापूर तालुक्यातील सर्वाधिक प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या खानाव पंचायत समितीचे आरक्षण सर्वसाधारण पडल्याने येथील राजकीय पर्वात अनेक उलथापालथ होत आहे. त्यातच सर्वच राजकीय पक्षांनी येथील निवडणूक प्रतिष्ठेची बनवली आहे. अनेक उमेदवार इच्छुक असताना यामध्ये शिंदेगट युवा सेनेचे विधानसभा अधिकारी रोहित विचारे यांनी ही निवडणूक लढवावी अशी मागणी सर्वसामान्यांसह शिवसैनिक व युवा सैनिकांकडून होत असताना नव्या युगाचा युवा शिलेदार, आपल्या हक्काचा माणूस रोहित विचारे ही टॅगलाईन सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. रोहित विचारे यांच्या एंट्रीने येथील निवडणुकीत रंगत चढणार आहे यात तीळ मात्र शंका नाही. रोहित विचारे हेही निवडणूक लढवणार का याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे. तर रोहित विचारे यांचा शांत स्वभाव अनेकांना भारावून सोडवत असल्याचे दिसून येत आहे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांचे विश्वासू सहकारी म्हणून रोहित विचारे यांच्याकडे पाहिले जाते. रोहित विचारे यांचे साधे राहणीमान व उच्च विचारसरणीमुळे त्यांना सर्वसामान्यांकडून आपलेसापणा मिळत आहे. तर आमदार महेंद्र थोरवे यांनी त्यांच्यावर खालापूर तालुक्याची धुरा सांभाळण्यासाठी दिली असतानाही त्यांनी कुठेही बडेजावपणा न करता सर्वसामान्यांमध्ये मिसळून जात सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी अग्रेसरपणे त्यांनी कामं केल्याने तरुणांमध्ये त्यांच्याप्रती आदराची भावना आहे. रोहित विचारे यांनी असंख्य तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. तरुणांना उदरनिर्वाहाचे साधन निर्माण करून दिले. त्यामुळे त्यांना दिवसेंदिवस तरुणांकडून वाढता पाठिंबा मिळतोय. याच पाठिंब्याच्या जोरावर त्यांच्यावर युवा सेनेची विधानसभा अधिकारी पदाची धुरा देण्यात आली. ही धुरा सांभाळत असताना त्यांनी तालुक्यातील वाड्यावाड्यावर जात आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून विकास कामाची गंगा आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. शिवाय असंख्य प्रलंबित कामे मार्गी लावल्याने रोहित विचारे यांनी खानाव पंचायत समितीची निवडणूक लढवावी अशी मागणी सध्या जोर धरत आहे. परंतु याबाबत रोहित विचारे यांनी मौन बाळगले असून त्यांना सर्वसामान्यांकडूनही निवडणूक लढवावी यासाठी पाठिंबा दिवसाच्या अधिक मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. अशात रोहित विचारे ही निवडणूक लढवणार का याकडे साऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. तिथेच दुसरीकडे रोहित विचारे यांचा शांत स्वभाव त्यांना या निवडणुकीत फायदेशीर ठरू शकतो असे मत राजकीय जाणकार व्यक्त करत असून रोहित विचारे यांनी ही निवडणूक लढवून विजय संपादन केल्यास त्यांच्या माध्यमातून अनेक प्रलंबित कामे मार्गी लागणार असे मत सर्वसामान्य शिवसैनिक व युवा सैनिक व्यक्त करत आहेत. रोहित विचारे यांचा सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रात असलेला दांडगा अनुभव विकासाची कामे मार्गी लागण्यास फायदेशीर ठरणार असून त्यांना प्रशासकीय अनुभव चांगला असल्याने त्यांनी निवडणूक लढवून येथील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी एक पाऊल पुढे टाकावे यासाठी सोशल मीडियावरून त्यांना वाढता पाठिंबा मिळत आहे. नव्या युगाचा युवा शिलेदार, आपल्या हक्काचा माणूस रोहित चंद्रकांत विचारे ही टॅगलाईन सध्या सोशल मीडियावर त्यांना अधिक प्रसिद्धीच्या झोतात टाकत असल्याचे दिसून येते. तर रोहित विचारे यांच्या एंट्रीने येथील निवडणूक रंगतदार ठरणार यात तीळ मात्र शंका नाही. Bureau report, News 46, Raigad, Khalapur.